नमस्कार, मी फारुख शेख, आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र. सध्या अ, विधानसभेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. अशातच अनेक जण अ, शक्ती प्रदर्शन करत आहेत, अनेक जण आपले दावे करत आहेत की अ, मात्र कळमनुरी मतदारसंघात आहोत मी आणि म- कळमनुरी मतदारसंघातील अ, लाडका आमदार कोण याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. कळमनुरी यामध्ये लाडका आमदार कोण याविषयी आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आपल्या गा- सोबत काही नागरिक आहेत. दादा, आपलं गाव कोणतं, तुमचं नाव काय?
आमचा नामदेव नामदेव खान नाम लक्ष्मण पवार, खानापूरचं गाव.
इथे जे कळमनुरीचे आमदार आहेत संतोष बांगर, कशी काय विकास कामं झाली?
कामं चांगली झाली. हो, कामं चांगली झाली का?
आता विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत.
हो.
जसं लोकसभेत आता अ, लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जरांगे फॅक्टर जसं चाललं तसं या विधानसभेत सुद्धा जरांगे फॅक्टर चालेल का?
हो.
काय तुमचं मत आहे?
तसं काही सांगू शकत नाही, चालेल काय सांगत माहिती नाही, पण सध्या वजन त्याचं बरं आहे.
तर महा- आता कसं आहे, निवडणुका होणार आहेत, महाविकास आघाडी असो महायुती असो, आता अ, जरांगे फॅक्टर मराठा आरक्षण न मिळाल्यामुळे ते सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तर तुम्ही मराठा म्हणून जरांगे म- पाटील यांच्या सोबत जाणार का महायुती या महाविकास आघाडी सोबत जाणार?
आणि जरांगे पाटलासोबत जाणार. हा, जरांगे पाटलासोबत जाणार.
बरं, हे होते मराठा बांधव. अ, अजून आपल्या सोबत आहेत. दादा, विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, जरांगे पाटील सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे म्हणतात. कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही, काय तुमच्या भावना आहे, काय सांगता सरकारला तुम्ही?
अहो, आता पब्लिकच्या मनावर आहे बाबा, आता पब्लिक आहे शेवटी हो हो म्हणतील आणि शेवटी काय त्याच्या मनात आहे तेच करतील. आपण आपलं गंज मत आहे अं, जरांगे पाटलाला द्यायचं.
याच्यात या तुम्ही लय.
जसं लोकसभेत जरांगे फॅक्टर चाललं, कुठेतरी महायुतीला धक्का बसला हे तुम्हाला माहिती आहे. आता विधानसभा निवडणुका होणार आहेत, यामध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर चालेल का, काय तुमचं मत आहे?
यावं तर खरी बाबू, सगळ्याचं म्हणणं आहे याचं, सगळ्याचं म्हणणं आहे याचं आणि सगळ्याची त्याच्यावर अं, सहकार्य करण्याची सगळ्याची अपेक्षा आहे.
न्यूज चॅनल आहे.
अं, अजून आपल्या सोबत आहेत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कळमनुरीचे जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे, काय विकास कामं झाले का तुमच्या मतदारसंघात?
कामं काहीच नाही झाली आतापर्यंत. फक्त मटका आणि यांच्यावर जास्त जोर आहे त्यांचा. मटका, गुटखा आणि दारू याच्यावर जास्त त्यांचे बार हे ते सर्व त्यांचं, रेती वाळू माफिया त्यांचे ते दोन नंबरचे जास्त धंदे, ते हेच विकास झालेला आहे. तरुण पिढी.
आता तुमच्या कळमनुरी मतदारसंघात उबाठा गट अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे म्हणतात आणि विद्यमान आमदार जे शिवसेनेचे संतोष बांगर आहेत, रनिंग आमदार आहेत.
हा. हो.
आता येणाऱ्या निवडणुकीत लाडका आमदार म्हणून आपण कोण विधानसभेत पाठवणार?
जे मनोज जरांगे म्हणतील त्यांना आम्ही पाठवणार आहे. त्यांचे निर्णय ते आमचा निर्णय.
अं, नक्कीच मराठा समाजाला कुठेतरी आरक्षण न मिळाल्यामुळे मराठा समाज सुद्धा आक्रमक झाला आहे आणि आता इथून पुढे जसं लोकसभेत मरा जरांगे फॅक्टर चाललं तसं सुद्धा विधानसभा अं, तही जरांगे फॅक्टर चालल्याचं मत येथील नागरिकांनी व्यक्त केलं आहे.
आम्ही खापरखेडचे.
तुमचं गाव कोणतं?
खापरखेडा.
अ, कोणत्या मतदारसंघात आहे तुमचं गाव? कळमनुरी. अ, इथले विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं कामकाज आहे त्यांचं? बरं आहे, मस्त आहे. आता येणाऱ्या काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाविकास आघाडी असो, महायुती असो, आता जरांगे पाटील सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. कोणाकडे आपला कौल असणार?
आम्हाला नाही कळत बघा.
तुमचं मत सांगा ना. आता लाडका आमदार कोण पुढच्या विधानसभेत तुमचं मत?
आता जनतेवर आहे, आपल्या मनावर काय.
बरं, इथले जे अ, दादा नमस्कार, अ, आपण कुठले आहात आणि ते इथले इथले आणि इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
मी कळमनुरीचा प्रॉपर. हो. त्यांचं काम म्हणजे आता महाराष्ट्रानं बघितलेलं, त्यांचं काम म्हणजे एकदम नंबर एकच आहे. आपल्या कळमनुरीसाठी बी त्यांना भरपूर काही दिलेलं आहे. आता हे रोड बघा, शंभर कोटीचा रोड आहे जवळपास. त्याच्यानंतर सेवालाल महाराजाचं मंदिराचं त्याच्यासाठी दिलेलं आहे. त्यानंतर आता पुतळ्याचं अनावरण होणार आहे. त्यानंतर साहेबांना प्रत्येक ठिकाणी बरेच काही खूप काही दिलेलं आहे आपल्या विधानसभेला.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती असो, महाविकास आघाडी असो, आता जरांगे पाटील सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, कोणाकडे आपला कौल राहणार?
जरांगे फॅक्टर असल्यामुळं त्याचा काही असं हे नाही, कारण की साहेबाचे विचार त्यांच्यासोबत आहेत. सा- असं साहेबांना कोणत्या जाती जातीभेद कधी केलाच नाही. सगळ्या जातीला एका जागी घेऊनच साहेब काम करतात. अं, जरांगे पाटलाची भूमिका असो, कोणची भूमिका असो, त्यांना पण म्हणजे असं काही विरोध नाही कोणत्या गोष्टीला.
लाडका आमदार म्हणून कोणाकडे बघणार तुम्ही?
आमचे एकच आहे, ठरलेलंच आहे, आमदार संतोष दादा बांगर.
आज आपण कळमनुरी मतदारसंघात आहोत. येथील नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की जे इथे विद्यमान आमदार आहेत इथं त्यांनी चांगलं काम केलं केल्याबद्दल मी अं, नागरिक प्रतिक्रिया देत आहेत. अं, दादा नमस्कार. दादा, कुठलं आपलं गाव, कुठून आले तुम्ही?
ते धांगराचे
तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
त्यांचं काम
इथे जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं कामकाज आहे त्यांचं?
चांगलं काम आहे.
अरे काही दिवसावर अं, निवडणुका होणार आहेत, डॉक्टर सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. काय तुमचं मत आहे, कोण येणार, कोण लाडका म्हणून आमदार आपण आपण पाहणार?
जरांगेचा विषयच नाही या ठिकाणी, अजिबात नाही. हा सारखे आमदार जरांगेचं काय आहे? जरांगेने काय केलं? काहीच नाही केलेले. त्याने ते भांडत राहिला आहे, आरक्षणासाठी काय झगडत राहिला, पब्लिकसाठी काय त्यांचं दुसऱ्या त्याचा तोच विचार करायला आहे, दुसऱ्या पब्लिकचं काय? त्याला मराठ्याचं आरक्षण पाहिजेत ना, तर मग ते आरक्षणासाठी भांडतो. आता गरीब गोरगरिबासाठी काय करतो? बांगर आहे चांगले, बरोबर गरिबाचे होल्डर आहेत माणसं, चांगला माणूस आहे. मी धानोरा जागीरचे चांगले माणूस.
अं, नक्कीच काही नागरिक आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार, तुमचं गाव कोणतं?
सांडस.
कोणतं गाव?
सांडस.
सांडस. कोणता मतदारसंघ येते? कळमनुरीच मतदारसंघ येते. इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगलं काम. आता काही दिवसावर निवडणुका होणार आहेत विधानसभेच्या, महाविकास आघाडी असो, महायुती असो, आता जरांगे फॅक्टर सुद्धा जसं लोकसभेत चाललं तसं विधानसभेत चालणार का?
हम्म.
तिकडे बघा.
काय तुमचं मत सांगा ना.
आमचं मत काय आहे आता काय सांगावं पुढचं.
लाडका आमदार म्हणून कोणाला बघणार आपण पुढच्या निवडणुकीत?
आमदारालाच बघणार.
कोण राहणार लाडका आमदार तुमचा?
संतोष बांगर.
आपलं गाव कोणतं?
कलमनुरी.
कलमनुरी. यहाँ के जो विधायक है संतोष बांगर, कैसा काम है उनका?
साहब, कलमनुरी शहर तो पिछले कई सालों से विकास के नाम पर देखा जाए तो जीरो है. कलमनुरी शहर जहाँ पर देखा जाए तो किसानों पर डिपेंड है. किसानों के लिए यहाँ पर कोई सुविधा नहीं है. जैसे कि अजीत भाऊ मगर पिछले पंद्रह साल से किसानों के लिए और कलमनुरी के जनता के लिए आवाज उठा रहे और काम कर रहे हैं. और बाकी जो भी समस्या है तो कलमनुरी के मतदार संघ के जो भी युवा है बाहर गाँव काम के लिए जा रहे, तो हमारे विधायक से ये है कि, कि कलमनुरी के लिए कुछ करे. अभी यहाँ पर क्या हो रहा, हिंगोली के कलमनुरी के बाहर से विधायक जीत के आ रहे और कलमनुरी शहर पर तरफ विकास के तरफ कोई ध्यान नहीं है. बाकी पब्लिक के काम जैसे कि वैसे ही पड़े हुए हैं. बाकी रोजगार का भी यहाँ पर बहुत बड़ा इश्यू है. जी.
कुछ दिनों में विधानसभा के चुनाव होने वाले हैं.
जी.
महायुति है, महाविकास आघाड़ी है और जरांगे फैक्टर भी इस चुनाव में उतरने वाला है. आप कौन से पक्ष को पसंद रहेंगे आप?
जो पब्लिक के लिए काम करेगा उसके लिए. अभी अजीत मगर यहाँ पर पब्लिक के लिए अच्छा काम कर रहे हैं पिछले पंद्रह साल से, उनका देखने में आ रहा और पब्लिक के बीच में अजीत मगर का काफी ज्यादा अच्छा नाम है, क्योंकि अजीत मगर पब्लिक में जुड़ के काम करने वाला आदमी है, किसानों के लिए, स्टूडेंट के लिए, मजदूर के लिए. बस हम तो अजीत मगर को ही देखना चाहिए.
नक्कीच काही असे नागरिक आहेत की त्यांना प्रॉपरचा जर उमेदवार दिला तर नक्कीच या कळमनुरी विधानसभेचा विकास होऊ शकतो, असं मत सुद्धा ते व्यक्त करत आहेत. तर आपण प्रत्येक प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार. दादा कुठून आले आपण?
साळवा गाव.
तुमचं गाव कोणतं? साळवा.
साळवा, हा.
तर इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
हो, अहो त्याचं काम चांगलं आहे, कोणाला त्रास नाही. मागासवर्गीयाला यायला कोणाला त्रास नाही द्यायचा, मागासवर्गीयाला त्रास नाही, कोणाला त्रास नाही. त्याने पाच वर्षात कोणाचं काही वाईट केलं नाही.
आता काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपल्या आहेत.
हो.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असो, महायुती असो, आता जरांगे फॅक्टर सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहे म्हणे.
हो, हो.
जसं लोकसभेत चाललं या निवडणुकीत चालणार का? काय तुमचं मत?
नाही, ते कसं काय ज्याच्या ज्याच्या ज्याच्यावर जाईल ते मतदान, पण बांगर साहेबाचं काम चांगलं आहे, कोणाला त्रास दिला नाही, काही नाही, बस बाकी काही नाही.
लाडका आमदार म्हणून आपण पुढच्या निवडणुकीत कोणाला बघणार?
अहो, लाडका आमदार म्हणून त्यानं कोणाचं वाईट केलं तर नाही ना. मागासवर्गीयाला त्रास दिला नाही, कोणते भांडण लावले नाही, कोणते काही केलं नाही, काहीच केलं नाही. चांगला माणूस आहे.
नक्कीच आपल्यासोबत काही. दादा नमस्कार, आपलं गाव कोणतं?
कळमनुरी. इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
चांगलं काम आहे, चांगलं काम आहे.
आता काही दिवसावर निवडणुका होणार आहेत, येणाऱ्या निवडणुकीत महायुती आपण कोणाला निवडून देणार?
आम्ही आमच्या बांगरलाच निवडून देऊ, बांगर साहेबाला.
तुमच्या मतदारसंघात कामकाज झाले का? कसे काय विकास कामे काय झाले का नाही?
विकास कामं चालू आहेत, काय मंदिराचे याचे त्याच्या निधी फिधी आणणं त्याचं काम चालू आहे. काम चांगले केले त्यांनी, आम्हाला बांगरलाच द्यायचं.
आपण आज कळमनुरी मतदारसंघात आहोत. आपण अजून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. दादा नमस्कार, या इकडे थोडं बोला.
बोला.
ते सोडून तुमचं गाव कोणतं?
मोरवाडी.
इथले जे विद्यमान आमदार आहेत कळमनुरीचे संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
बरे आहेत, मस्त आहेत. हो, बरं वाटतं. आता इथून पुढे काय सांगा, सध्या बरे वाटतं आम्हाला.
काय इथले जे प्रश्न होते त्यांनी सोडवले का?
हो, सोडवले ना काय.
हो, सोडवले.
आता काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत.
बर बर.
जसं विधान लोकसभेत चाललं तसं विधानसभेत जरांगे फॅक्टर चाललं का? काय तुम्ही मत तुमचं काय तुमचं मत आहे तुमचं मत काय सांगा?
काय सांगा आता, आता पुढचं आता जरांगे पाटलाच आपण आता काय अनुभव घेतला नाही सध्या. अनुभव आल्यावर आपण अनुभव सांगू शकतो. सध्या काय अनुभव घ्यायचा?
पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत लाडका आमदार म्हणून आपण कोणाला कौल देणार?
आता कसं आहे, जे करतंय चांगलं करतंय करील त्यालाच करणार आपण. विकास करणाऱ्यालाच करणार ना आपण, कोणाला कसं करता.
तर आपण आज कळमनुरी मतदारसंघात आहोत. इथले आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. अनेक जण जे इथले जे आमदार विद्यमान आमदार संतोष बांगर यांच्या कामकाजाबद्दल समाधानकारी व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत का तुला मतदान केलं का?
मला आता यावर्षी मतदान आहे. यावर्षी
यावर्षी पहिल्यांदा मतदान करणार होते. आता विधानसभा निवडणुकीच्या काही दिवसात होणार आहे. आता लाडका आमदार म्हणून कोणाला निवडून येशील तू? पहिलं मतदान करत आहे तू, काय सांगशील यावरती?
यावर संतोष बांगरलाच निवडून देणार. संतोष बांगरने चांगले काम केले.
जे नवीन लोक आहेत मतदान करणारे ते सुद्धा संतोष बांगरलाच मतदान करणार मला सांगत आहेत. आपल्यासोबत एक ताई आहेत. ताई नमस्कार,
नमस्कार.
तुमचं गाव कोणतं आहे?
चालवाडी.
आता इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज त्यांचं?
बरं आहे काम. काय झालं आम्ही आता आम- आमची
तर तीच लाडकी बहीण योजना लागू केली, त्याचा लाभ मिळाला का तुम्हाला?
होईल ना आम्हाला.
काहून होईल? काय कशामुळे होत नाही?
नाही मिळाली. नाही म्हणले तुमची होत नाही, वय झाली म्हणजे ते एस टी वर हात तिकीट तुमचं फुकट आहे म्हणजे.
कोणाला तुमचा एक लाडका आमदार म्हणून कोणाकडे तुमचा कौल असणार आहे?
काय सांगा आता.
तुमचं मत काय, कोणत्याला? महाविकास आघाडी, महायुती?
पण आम्ही संतोष बांगरलाच पहिले बी दिलेलं आहे, पण आम्हाला काय पगार करणे झाले काय नाही. संतोष बांगर पहिले आम्ही दिलेले आहे गटावाल्या बायाने, तेव्हा बी दिले, देतो म्हणजे तुम्हाला वीस वीस हजार टाकतो म्हणजे आम्हाला काहीच टाकलं नाही संतोष बांगर. मग आता तरी आमचं कमीत कमी आता तिकीट गाडी आहे फुकट, मात्र हे आम्हाला नाही ना, लाडकी बहीण नाही आम्हाला. हो, ते आमच्या जवळ फुटू बिटू नेले तर काय होतात का नाही कोणा ठाऊक पगारी.
काही महिलांच्या प्रतिक्रिया असं आहे की काही वय जास्त असल्यामुळे त्याचा ला- माझी लाडकी बहीण योजनेचा अ, लाभ घेता येत नाही. याकडे सुद्धा सरकारने त्याच्या वयाची अट वाढावी अशी महिलांची मागणी होत आहे. लाडका आमदार म्हणून कोणत्या आमदाराला पसंती असणार आपली?
संतोष बांगरला.
नक्कीच काही नागरिक आहेत हे लाडका आमदार म्हणून संतोष बांगर यांना पसंत देत आहेत. अ, अजून काही आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. अ, दादा नमस्कार, तुमचं गाव कोणतं?
खपरखेडा.
इथले जे आमदार आहेत संतोष बांगर, कसं काम काय आहे त्यांचं?
हा, काम चांगलं आहे ना. हो.
आता येणाऱ्या निवडणुकीत उबाठाकडून अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे आहेत आणि विद्यमान आमदार संतोष बांगर शिवसेनेकडून आहेत.
हा हा हा
या यापैकी लाडका आमदार म्हणून कोणत्या आमदाराला पसंती असणार आपली?
आपला हे आमदार संतोष टारफे.
अ, अजून आपले काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, दादा नमस्कार, आपलं गाव कोणतं?
बोलक्याची वाडी.
बोलकेवाडी. इथे जे आमदार आहेत तुमच्या कळमनुरी मतदारसंघाचे संतोष बांगर, कसं काम आहे त्यांचं?
हो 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 ना, चांगले चांगले काम करतात, मस्त काम करतात चांगले.
आता निवडणुका होणार आहेत विधानसभेच्या, इथून उबाठा गटा गटाकडून शिवसेनेकडून अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे आणि शिवसेनेकडून संतोष बांगर विद्यमान आमदार.
हो ना, हो ना, हो हो ना, हो ना, हो हो ना. बांगर आमदारच चांगला वाटते.
आपल्याला कोणाला पसंती असणार?
कामे करते, चांगले काम करतात तरी, मस्त काम करतात त्याचे, आमदारच चांगला वाटते.
नक्कीच. अं, दादा का आमदार म्हणून कोणाला कळमनुरी मतदारसंघात? अं, अजून आपण नागरिकांच्या मत जाणार आहोत. दादा नमस्कार, दादा, तुमचं गाव कोणतं?
नमस्कार. वळवा.
हो. इथले जे आमदार आहेत संतोष बांगर, कसं काम काज आहे त्यांचं मतदारसंघात?
हो, चांगलं आहे ना. आम्हाला नंबर एकचा रोड दिला. आमचं जे समस्या होत्या चाळीस वर्षापासून ते त्यांनी सगळ्या समस्या मिटवल्या आमच्या. आम्हाला त्यानं चांगलं काम केलं आमचं.
आता काही दिवसांना निवडणूक होणार आहेत विधानसभेची, तर सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. जसं लोकसभेत जरांगे फॅक्टरला फायदा झाला, या निवडणुकीत होणार का? काय तुमचं मत आहे?
आमचं मत या आमच्या या कळमनुरी तालुक्यात तर आमचं संतोष बांगरलाच मतदान राहील आमचं.
आता तुमच्या निवडणुकीत इथे कळमनुरी मतदारसंघातून अं, उबाठा गट शिवसेनेकडून अजित मगर आहेत आणि माजी आमदार संतोष टारफे सुद्धा आहेत आणि विद्यमान आमदार जे शिवसेनेकडे संतोष बांगर, हे तिन्ही इच्छुक आहेत निवडणूक लढवण्यासाठी.
हो,
तर या यापैकी तुम्हाला लाडका आमदार म्हणून कोणत्या आमदाराला पसंती राहणार तुमची?
आम्हाला संतोष बांगर.
नक्कीच काही नागरिक असे आहेत की त्यांनी आपले मत व्यक्त करायचे. काही नमस्कार, तुमचं गाव कोणतं आहे?
कळमनुरी इंदिरानगर. हा,
इथले जे आमदार आहेत विद्यमान आमदार संतोष बांगर, कसं काम करतात त्यांचं?
हो, संतोष बांगर काम करतात ते त्याच्याकडे गेल्यावर. हो, आता आमचा माणूस वारला.
आता महिलासाठी महिलासाठी लाडकी बहीण योजना चालू केली, काय सरकार समाधान आहे का तुमचं यात?
हो हो हो, आम हो, आता वायाला आले ना पैसे आले. कोणाला येईना तर ते दुसऱ्या महिन्यात टाकणार होत पैसे. हो
इथले जे आमदार आहेत शिवसेनेचे संतोष बांगर, त्यांच्या कामकाजाबद्दल समाधानी आहात का तुम्ही?
हो हो, समाधानात समाधानात म्हणजे कारण की ते द्यालेत ना योजना. हो, महिलांनी आलेली योजना द्याले तर.
दिवसात निवडणुका होणार आहेत तुमच्या कळमनुरी मतदारसंघातून.
हो हो
उबाठा शिवसेनेकडून अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे आहेत आणि शिवसेनेकडून संतोष बांगर हे सुद्धा आहेत.
हो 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 हो.
को- एक- यापैकी तुम्हाला लाडका आमदार म्हणून कोणाला पसंती राहणार तुमची?
आता लाडके आमदार आता एवढे आहेत बापा, संतोष बांगर हाय आणि हे बी हाय, अं, काय याचं नाव आहे बाबा, डॉक्टर, डॉक्टरच नाही आहे.
हो, आहेत ना, ते ते बी सुद्धा इच्छुक आहेत.
हो हो आहे प्रकाश आंबेडकरचे.
हो हो.
हो हा काय ते.
अजून आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपण आज कळमनुरी मतदारसंघात आहोत. दादा नमस्कार. इथले जे विद्यमान आमदार संतोष बांगर, कसं कामकाज आहे त्यांच्या तुमच्या मतदारसंघात?
चांगला आहे, चांगला चांगले कामं करतो, चांगला आहे.
येणाऱ्या निव- विधानसभा निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. आता काही आता इथून तुमच्या इकडून लगे अ, म- महाविकास आघाडी असो, महायुती असो, जरांगे फॅक्टर सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. कोणत्या पक्षाला तुमची सम- पसंती राहणार?
मग संतोष बांगरलाच राहणार.
आता तुमच्या इथून अ, उबाठा गट अजित मगर आहेत, अ, गोपू पाटील सुद्धा उभे राहणार शिवसेनेकडून, माजी आमदार संतोष टारफे सुद्धा आहेत आणि संतोष बांगर सुद्धा उभे राहणार. एक लाडका आमदार म्हणून कोणाला पसंती राहणार आपली?
संतोष बांगर.
नक्कीच असे काही नागरिक आहेत की आजही ते आमदार संतोष बांगर अ, हेच अ, यांचं कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत आहेत. आज आपण कळमनुरी मतदारसंघात आहोत आणि हा बसस्थानकाचा परिसराचा भाग आहे. अ, इथून लाडका आमदार कोण आपण म्हणून आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, आपण बघू आपल्यासोबत एक अ, नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून. अ, दादा नमस्कार. अ, आपला मतदारसंघ कोणता आहे, आपलं गाव कोणतं आहे?
कळमनुरी विधानसभा मतदारसंघ आहे आमचा. आम्ही इथलेच कळमनुरी शहरातले.
इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, कसं काय कामकाज आहे यांचं?
हम्म, कुठल्याही प्रकारचं काम गेल्या पाच वर्षात झालेलं नाही. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात आजपर्यंत कुठल्याच आमदारांना कुठलंही असं काम केलेलं नाही. एक राजूभाऊ सातव होते, त्यांनी कुठेतरी काम केलं होतं, परंतु काळाने त्यांच्यावर यावेळी अं, महाविकास आघाडीकडून अजित मगर हे जर उमेदवार असले तर नक्की या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय होणार. शेतकऱ्यासाठी विविध आंदोलन असो, पीक विम्याचा एक मोठा मुद्दा त्यांनी या अं, पीक विमा अग्रिम त्यांनी मान्य करून या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाला नाही तर हिंगोली जिल्ह्याला दिलेला आहे. कारण तीन दिवस त्यांनी उपोषण केलं होतं कलेक्टर ऑफिस पुढे, त्यामुळे तो मान्य झालेला आहे. त्यामुळे असे शेतकऱ्यासंबंधी असो, आरोग्यासंबंधी असो, जे काम करेल असा आमदार माझ्या मते तरी अजित मगर हा असू शकतो.
अ, येणाऱ्या विधान आमदारापैकी लाडका आमदार म्हणून आपण कोणत्या आमदाराला पसंती असणार?
अजित मगर.
अ, नक्कीच काही असे युवा आहेत की ते अजित मगर हेच अ, उमेदवार म्हणून दिला तर चांगलं कामकाज होईल आणि कुठेतरी कळमनुरीचा विकास रुकलेला तो अ, त्याचा विकास होईल असं सांगतात. अ, एकंदरीत बांगर कसं काम आहे? प्रतिक्रिया. दादा, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कोणतं?
कळमनुरी. हा.
इथले जे विद्यमान आमदार संतोष बांगर आहेत, कसं कामकाज आहे त्यांचं?
येरी चांगला माणूस आहे.
कामकाजाबद्दल म्हणजे चांगला माणूस आहे, दुसरं काय.
इथले विकास कामं झाली का तुमच्या मतदारसंघात?
तुम्ही पाहता साहेब, विकास कामांवर काय क- कळमनुरी तालुक्याचा कधी विकास होत नाही. बांगर साहेब असो का कोणी असो,
आता निवडणुका
एक उद्योग नाही इथं, बेकारी अत्यंत जास्त आहे, गोरगरिबांच्या हाती काम नाही. हे विकास आहे कळमनुरी तालुक्याचा. तरी आमदार साहेब चांगले आहेत.
विधानसभा निवडणुका येणार आहेत, महायुती असो, महाविकास आघाडी असो, जरांगे फॅक्टर सुद्धा या निवडणुकीत रिंगणार आहेत.
हो. हा.
तुमच्या कळमनुरी मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला तर इथं आता येणाऱ्या निवडणुकीत उबाठा गटाकडून अजित मगर आहेत, आमदार संतोष टारफे ते सुद्धा इच्छुक आहेत आणि संतोष बांगर सुद्धा पुढच्या निवडणुकीत उतरणार आहेत. कोणाला पसंती देणार आपण?
मला वाटतं जरांगे साहेब ठरवलेले बेस्ट बेस्ट आहे. जे जरांगे साहेब ठरवतील, कारण चाळीस टक्केचे पन्नास टक्के मतदान मराठ्यांचं आहे, बाकी अल्पसंख्याक आहे. तसे बाकीचे उमेदवार चांगले आहेत, पण तरी शेवटी जनता ठरवली. धन्यवाद.
नक्कीच असे काही मतदार आहेत की जरांगे फॅक्टर या निवडणुकीत चालणार. जरांगे पाटील यांचं नाव घेतलं तरी सुद्धा त्यांच्या विषयी चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. अजून बाबू, कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर कसं काम करत काम त्यांचं?
संतोष बांगर साहेब काम करतील पण जास्त भेटत नाही, तर सामान्य माणसाला भेटायला अवघड जाते. बांगर साहेबाचं म्हणजे कळमनुरीत भेटलं तरी हा म्हणता त्याची मुलाखत होऊ शकत नाही. शे मगर साहेब असे होते, सामान्य माणसाला कुठेही भेटा, कुठेही कोणाही जागी भेटू शकतो, खेड्यात कुठं, पुन्हा प्रत्येक कामाला अडी अडचणीला त्याला जर सूचना केली तर ते इथं पोहोचू शकतात बँकेवर कुठं. पुन्हा आमच्या गावात येऊन आम्हाला विम्याची हो कोणती हो प्रत्येक माहिती ते येऊन सांगतात आम्हाला, असं करा तसं करा. म्हणजे अडी अडचणीला सामान्य माणसाकरता मगर साहेब चांगले होत. कुठेही भेटतो तर त्याला संरक्षणाची गरज नाही, काही नाही. कोणी माणसाचं लग्न असलं कोण्या लग्नाला हमेशा कुठेही येतात या एरियामध्ये, असं त्याचं काम आहे. त्याच्याकरता सामान्य माणसाकरता अडी अडचणी दूर करण्याकरता आपले मगर साहेब नंबर एकचे माणसं आहेत.
आता विधानसभा निवडणुकी होणार आहेत, तुमच्या कळमनुरी मतदारसंघातून शिवसेना उबाठा गट अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे आहेत आणि शिंदे गट शिवसेनेचे संतोष बांगर आहेत. निवडणुकीमध्ये लाडका आमदार म्हणून आपण आपला कौल कोणाकडे राहणार?
आता तसं काय सांगता येत नाही सर. म्हणजे आता लाडकी बहीण हे काय आली, आता लोकांचा कल जास्तीत जास्त लाडकी बहीण, तुमचा लाडका भाऊ, लाडके हे असल्यामुळे काही होईल तर काय सांगाव.
आमच्या चॅनलचा उद्देश तेच आहे की लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, आता लाडका आमदार कोण? तुमचं मत काय?
<laughs> लाडका आमदार आमदार म्हणजे आता हे सध्या चालू आहे ते ब- नाही, बांगर साहेब तर आहेत, पण जास्तीत जास्त इकडले आपले एकनाथ शिंदे कडले जास्त बाजू. हो, बांगर साहेब म्हणजे वरच्याला धरून. हा, वर.
त्यासोबत अ, अजून काही नागरिक आहेत. दादा, कुठले तुम्ही, तुमचं गाव कोणतं?
माझं गाव खापरखेडा, कळमनुरी तालुका, पोस्ट वाकोडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
इथले जे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर, या विधानसभा क्षेत्राचा विकास कामं झालेली आहेत, काय त्याच्या अ, कामाबद्दल समाधानी व्यक्त करतात का?
हो, करीत ना. आमच्या वाकोडी सर्कलमध्ये खरोखरच आमच्या संतोषराव टारफे साहेबांनी खरोखरच काम चांगले केले आणि आतापर्यंत सुद्धा आमच्या ख- खापरखेडा नगरीमध्ये येऊन आम्हाला सहकार्य करतात, वेळोवेळी त्याचे मार्गदर्शन सुद्धा होते आणि अशा प्रकारे येऊन आम्ही आता
लाडका आमदार म्हणून कोण कोणत्या आमदाराला आपली पसंती असणार?
आमची संतोषराव टारफेलाच असणार.
अ, काही नागरिक असे आहेत की जे माजी आमदार संतोष टारफे जे अ, उबाठा गटाचे शिवसेनेचे नेते आहेत, समजा आमदार आहेत, अ, त्यांना सुद्धा अ, त्यांच्या कामकाजाबद्दल सुद्धा समाधानी व्यक्त करत आहेत. अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर अ, दादा नमस्कार, आपलं गाव कोणतं, कुठले आहात तुम्ही?
कळून
इथले जे विद्यमान आमदार संतोष बांगर, कसं आहे कामकाज इथलं?
चांगली करतो.
आता विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, कसं काय सरकारचं कामकाज, महागाई वगैरे काय आहे सांग, शेतकरी आहेत का काय आहे तुम्ही?
चांगलं.
तर महागाई वगैरे कशी आहे, मालाला भाव मिळते काय आहे नेमकं?
मला भाव नाही काही संत
आता सरकारने लाडकी बहीण योजना आणली, काय शेतकऱ्यासाठी काही चांगली आहे काही?
नाही नाही
तर आता निवडणुका होणार आहेत, तुमच्या कळमनुरी येथून उबाठा गटाकडून अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे आणि शिंदे गट शिवसेनेकडून विद्यमान आमदार संतोष बांगर आहेत. यापैकी कोणत्या उमेदवाराला आपली पसंती राहणार?
हो, सगळे ते विचारून सगळेजण.
जसं वि- लोकसभेत जरांगे फॅक्टर चाललं तसं विधानसभेत सुद्धा चालणार का? जरांगे फॅक्टर सुद्धा आता निवडणुकीच्या निग- अं, रिंगणात उतरणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
पाहू आता सगळेजण.
काही नागरिक असे आहेत की महागाईबद्दल सुद्धा कुठेतरी नाराजगी व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत अजून एक नागरिक आहेत. अं, दादा नमस्कार, अं, आपलं गाव कोणतं आणि कुठले आपण?
माझं गाव हरपूर, अं, माझं नाव धोंडीबा दत्तराव चेंडके.
विद्यमान आमदार संतोष बांगर, कसं काय कामकाज, मतदारसंघाचा विकास कामं झाली आहेत का?
अं, मामे साहेबांना कसं की या तालुक्याचा किंवा आमच्या त्या तालुक्याचा आमच्या गावाचा अं, फार विकास अं, चांगला केलेला आहे. तरी आम्ही त्याच्या अं, म्हणजे पाठीशी राहणारच नाही राहणारच. हो हो.
आता विधानसभा निवडणुका होणार आहेत, तुमच्या कळमनुरी मतदारसंघात उबाठा गटकडून अजित मगर आहेत, माजी आमदार संतोष टारफे आहेत आणि शिंदे गट शिवसेनेकडून विद्यमान आमदार संतोष बांगर सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात राहणार आहेत.
हो. हो. मांगे साहेब मागे हो.
तर तुमची कोणाला पसंती राहणार?
आमची पसंती म्हणजे सत्य खरं ते बोलणं म्हणजे बांगर साहेबाला पसंत आहे.
अं, संतोष टारफे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्या मागच्या निवडणुकीमध्ये अ, विद्यमान आमदार संतोष बांगर हे निवडून आले होते आणि आता त्यांचा जर कामकाजाचा काही नागरिकांनी त्यांचं आपण नागरिकांचं मत व्यक्त केलंय तर काही समाधान व्यक्त केली तर काही नाराजी व्यक्त केली. आता निवडणूक विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये अ, जनता कोणाला कौल देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.